आज मराठी भाषा गौरव दिन. मराठी साहित्याचा मानदंड असलेले मराठी कवी, नाटककार, कादंबरीकार, साहित्यिक आणि ज्ञानपीठ पुरस्कार विजेते विष्णू वामन शिरवाडकर अर्थात कुसुमाग्रज यांच्या जयंतीचं औचित्य साधत हा दिन साजरा केला जातो. माय मराठीचा जागर करण्यासाठी उत्सव असलेला मराठी भाषा गौरव दिन आज राज्यात विविध कार्यक्रमांनी साजरा होत आहे. मराठी भाषेच्या गौरवार्थ आणि भाषा आणि साहित्याच्या विकासासाठी कार्यरत असणाऱ्या मान्यवरांच्या सन्मानार्थ आज मुंबईत गेटवे ऑफ इंडिया इथं पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार, मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांच्यासह अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. मराठी भाषा विभाग अंतर्गत दोन हजार चोवीससाठी विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ साहित्यिक रावसाहेब रंगराव बोराडे यांना जाहीर झाला आहे. यासह इतरही अनेक पुरस्कारांचं वितरण यावेळी होणार आहे. त्याचबरोबर एक्कावन्न नव्या ग्रंथांचं प्रकाशनही या कार्यक्रमात होणार आहे. कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्त नाशिक जिल्ह्यातील शिरवाडे वणी या त्यांच्या गावी कवितेचं गाव साकारण्यात आलं असून आज त्याचं उद्घाटन होणार आहे. या ठिकाणी कुसुमाग्रजांच्या कविता, त्यांनी लिहिलेलं साहित्य आणि यासोबतच परिसरातील थोर कवी, साहित्यिक यांच्या साहित्याचा अंतर्भाव इथल्या दालनात असणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या